नमस्कार मंडळी, madhuri's किचनमध्ये तुमच्या सगळ्यांचे अगदी मनपूर्वक स्वागत. आज आपण मस्त टम्म अशा फुललेल्या पोह्यापासून बनवलेली मस्त मसाला पुरी बनवणार आहोत. अगदी चटपटीत पदार्थ आहे, खायलासुद्धा खूपच टेस्टी झालेल्या होत्या. अगदी झटपट बनवला आहे. चला तर मग रेसिपी बघूया. त्यासाठी एक वाटी पोहे घेतले, पाण्याने भिजून घेतले आणि दहा मिनिटं झाकून ठेवले, म्हणजे पोहे अगदी भिजून नरमच होईल. त्यानंतर दहा मिनिट झाल्यानंतर तुम्ही बघू शकता पोहे अगदी छान असे नरम भिजलेले आहे. आता त्यामध्ये आपण एक वाटी गव्हाचे पीठ टाकायचे आणि पाव वाटी बेसन पीठ टाकायचे. त्यानंतर एक टीस्पून आपल्याला यात लाल तिखट टाकायचे आहे, एक टीस्पून धना पावडर टाकायची, एक टीस्पून जिरे टाकायचे, अर्धा टीस्पून हळद टाकायची आणि बारीक चिरलेली कोथिंबीर टाकायची. त्यानंतर एक टीस्पून आपल्याला ओवा टाकायचा आहे आणि एक टीस्पून आपल्याला पांढरी तीळ टाकायची आहे. अर्धा टीस्पून आपल्याला आमचूर पावडर टाकायचा आहे आणि चवीनुसार मीठ टाकायचे आहे. आमचूर पावडरने मस्त चटपटीत अशी चव येते. त्यानंतर एक दीड पळी आपल्याला यात तेल टाकायचे आहे, म्हणजे पुरी आतून मस्त खरपूस होईल. एकजीव करून घ्यायचे. त्यानंतर हातानेच एकजीव करायचे, म्हणजे पोहे अगदी सगळीकडे एकत्र होईल, सगळे जिन्नस एकजीव होतील. बघू शकता मस्त सगळे जिन्नस एकजीव झाले. त्यानंतर थोडेसेच पाणी टाकायचे, अर्धा कप पाणी टाकायचे, जास्त पाणी घालायचे नाही कारण पोह्यामध्ये आधीच पाणी होते. त्यानंतर एक डो तयार करून घ्यायचा, तेल लावून छान नरम असा डो तयार करून घ्यायचा. त्यानंतर आपल्याला या डोपासून हाताला तेल लावून छान असे गोल गोळे तयार करून घ्यायचे आहेत. छोटे छोटे पुरी बनेल या आकाराचे गोळे आपल्याला तयार करून घ्यायचे आहेत. बघू शकता मस्त नरम असे गोळे तयार झालेले आहेत. आता आपण ही पुरी लाटून न घेता अगदी थापून घेणार आहोत. एक ताट घ्यायचा, त्यामध्ये जाड प्लॅस्टिकची पिशवी कट करून घ्यायची, त्यावर थोडे तेल लावायचे आणि एक गोळा आपल्याला याच्यावर ठेवून घ्यायचा आहे आणि दुसरी प्लॅस्टिकची पिशवी त्यावर वरती ठेवायची आणि प्लेटच्या साहाय्याने वरून प्रेस करायचे. बघू शकता मस्त गोल अशी आपली पुरी तयार झालेली आहे. लाटून न घेता थापूनही केली तरीही छान फुलते. अशाच प्रकारे आपल्याला सगळ्या पुऱ्या प्लॅस्टिकच्या पिशवीवर गोळारून प्लॅस्टिकची पिशवी ठेवून प्लेटच्या साहाय्याने छान अशा प्रेस करून घ्यायच्या आहे. अगदी गोल अशा छान मस्त आपल्या पुऱ्या तयार झालेल्या आहेत, लाटायचीही गरज नाही पडली. त्यानंतर कडकडीत तेल तापवायचे, गॅसचा फ्लेम मीडियम टू हाय ठेवायचा आणि आतून खरपूस वरतून लालसर होईस्तर अशा आपल्या पुऱ्या तळून घ्यायच्या आहेत. बघू शकता अगदी मस्त टम्म फुलून आपल्या पुऱ्या वरती आलेल्या आहेत. मंद गॅस करायचा आणि त्यावरही या पुऱ्या अगदी छान अशा लालसर होईस्तर तळून घ्यायच्या. मस्त मसाला पुरी पोह्यापासून बनवली आहे.
आपण फक्त गव्हाचे पीठ किंवा डाळीच्या पिठापासूनही बनवतो, पण जर पोहे घातले तर अगदी खरपूस होतात, खायला तर एवढ्या टेस्टी लागतात. एकदा तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करू शकता. बघू शकता छान अशा फुलून सगळ्याच पुऱ्या अगदी टम्म फुललेल्या आहेत. अगदी झटपट रेसिपी आहे. सकाळच्या नाश्त्याला जर बनवली तर घरातील सगळे आवडीनेच खातील. आपण असे वेगवेगळे पदार्थ नेहमी शोधत असतो. अशा प्रकारे जर वेगळ्या पद्धतीने ह्या पुऱ्या तुम्ही बनवल्या तर अगदी सोपीच रेसिपी आहे, आपल्यालाही बनवायला अवघड जाणार नाही, पौष्टिकही आहे. आणि बघू शकता बिलकुल तेलकट झालेली नाही, मस्त अगदी जाळीदार फुललेली आहे, आतूनही छान खरपूस झालेली आहे, वरतून पण मस्त कुरकुरीत झालेली आहे. जराही तेलकट न होता मस्त परफेक्ट अशी आपली पोह्यापासून बनवलेली झटपट पुरी रेडी आहे. जर तुम्हाला आजचा माझा हा पोह्यापासून बनवलेला पुरीचा रेसिपीचा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब नक्की करा आणि जास्तीत जास्त शेअर करा.